महिलांच्या वेशात चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी केली अटक. मालाड पोलिसांनी एका चोराला अटक केली, जो रात्री चोरी करून फरार व्हायचा. या चोरानं Malad, Kandivali, Borivali आणि दिंडोशी परिसरात अनेक चोऱ्या केल्यात. पोलीस व सीसीटीव्ही मधून वाचण्यासाठी रेल्वे ट्रॅकवर जाऊन कपडे बदलून चोरी करत असे. नंतर तो पुन्हा रेल्वे ट्रॅकवर जाऊन बुरखा किंवा सूट सलवार घालून स्टेशनवर जाऊन गर्दीत जाऊन गायब व्हायचा. अटक केलेल्या आरोपीचं नाव रणजित कुमार उपेंद्र कुमार सिंह उर्फ मुन्ना आहे. आरोपी खगरिया बिहारचा रहिवासी आहे. आरोपीकडून सोने, चांदी, घरफोडीचे हत्यार जप्त करण्यात आले. सर्व गोष्टी मालाड पोलिसांनी जप्त केल्यात. गेल्या काही महिन्यांपासून पोलीस या चोराचा शोध घेत होते. एक महिन्यापासून मालाड पोलिसांनी रेल्वे ट्रॅकवरील सीसीटीव्हीच्या मदतीनं तपास केला. शंभर ते दीडशे सीसीटीव्ही तपासल्यानंतर आरोपी महिला वेशात आढळला. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. पुढील तपास पोलीस करतायत.
मालाड पोलीस स्टेशन अ, या ठिकाणी अ, एक मार्चमध्ये एक घरफोडीचा गुन्हा झाला होता आणि त्या ठिकाणी अ, ज्या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा झालेला त्या घरातून जवळपास एक पाच लाख रुपयाचे दागिने, काही कॅश असं चोरी झालेली होती. आमच्या टीमने, डिटेक्शनची टीम आहे, पी एस I Tushar Sukhdeve आणि त्यांची टीम, यांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा स्पॉटला व्हिजिट केली. त्या ठिकाणची सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आम्ही त्यावेळेला इमिजिएट तपासले होते. आम्ही स्वतः सिनियर पी I आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली होती. तर सी सी टी व्हीमध्ये आम्हाला तो तो जो चोर आहे तो त्या बिल्डिंगच्या पाईपवरना वरती चढताना, पहिल्या माळ्यावर होता आणि वरती चढताना चढून खिडकीतनं आतमध्ये घरामध्ये प्रवेश करून त्याने ते आतली चोरी केलेली होती. तर त्याचा माग घेत असताना आम्हाला काही वेळाने तो म्हणजे चोर गुन्हा करून रेल्वे ट्रॅकच्या दिशेने चालत गेला आणि तिथून मग तो डिसअपिअर झाल्याचं समजलं होतं. तरी पण आम्ही त्याच्या माग माग घेत होतो की कुठेही काही क्लू मिळतो किंवा कसं, परंतु आम्हाला त्यात यश येत नव्हतं. म्हणून त्यानंतर अशाच प्रकारे गुन्हे बोरिवलीच्या Borivali police station, Kandivali police station, Dindoshi police station या ठिकाणी सुद्धा त्यानंतर काही दिवसांनी अशाच प्रकारे घरफोडीचे गुन्हे झाले होते. त्या ठिकाणी सुद्धा तुषार सुखदेवे आणि त्यांची डिटेक्शनची टीम, त्यांनी त्या त्या ठिकाणच्या त्या पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफशी संपर्क साधून कोऑर्डिनेशन करून तिकडची मोडस ऑपरेंडी समजून घेतली आणि तिकडचे पण आम्ही स्पॉटचं जेव्हा ऑब्झर्वेशन केलं तेव्हा जो प्रोफाईल आमच्या गुन्ह्यामध्ये मालाड पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचा मिळाला होता तोच प्रोफाईलचा आरोपी त्याने त्या ठिकाणी गुन्हे केल्याचं दिसून आलं होतं. आणि ह्या सगळ्यांमध्ये एक साम्य असं आढळून आलं होतं की हे सगळे जे घटनास्थळ होते हे रेल्वे स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जवळपासच्या इमारतींमध्ये घडलेले होते. त्यामुळे हे काहीतरी वेगळं मोडस ऑपरेंडी आहे असं लक्षात घेऊन त्याप्रमाणे वर्कआउट टीमने सुरू केलं.
आणि असं लक्षात आलं की हा जो प्रत्येक त्या त्या ठिकाणचा जो घरफोडी करणारा जो आरोपी आहे तो चोरी केल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या दिशेने गेल्यानंतर त्या डायरेक्शनला गेल्यानंतर डिसअपिअर झालेला आहे.
तेरे को गली बेचा तो इधर से आ रहे हो। एक मिनट, एक मिनट, एक मिनट।
क्या गया? क्या चल रहा है?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.